नमस्कार मंडळी, रात्रीचे नऊ वाजून आठ मिनिटं झालेली आहेत आणि माझ्या मागे जे तुम्ही चित्र बघताय ह्याच्यावरून बऱ्याच लोकांना कळेल की हे ते आयुर्वेदिकचं काय इन्स्टिट्यूट वगैरे आहे. ह्याच जागेवर आज संध्याकाळी पाच वाजता रिंगण झालं. ओके, आता मी इथे कसं काय रात्रीचे नऊ वाजता सुद्धा, कारण पाच वाजता व्हिडिओ रिंगण झालं, मी एका तासामध्ये व्हिडिओ बनवला, साडेसहापर्यंत अपलोडिंगला टाकला. सात वाजल्यापासून जो व्हिडिओ अपलोड होतोय, तुम्हाला मी स्क्रीनशॉट टाकतो साईडला, सात वाजल्यापासून अपलोड होतोय ते आता रात्रीचे नऊ वाजलेत. किती झाले बघा, रात्रीच्या नऊ वाजता पण दाखवते की तीन तास लागतील. मी काय करायचं, मी इथून तरडगावला पोहोचलो चालत चालत, तरडगावला शोधलं, तरडगावाच्या पुढे गेलो एक किलोमीटर, तिथे टॉवर बघत, तिथे पण नेट नाही. तिथून मागे आलो एक तास एका टॉवरपर्यंत, तिथेही नेट नाही. तिथून परत मूळ रिंगणाकडे आलोय चालत चालत, इथे पण नेटवर्क नाही आहे. आता इथून फक्त लोणंदला जायचंच बाकी राहिलंय. आता वाजलेत नऊ, समजा मी लोणंदपर्यंत चालत गेलो जरी, तिथं दहा वाजले, अकरा वाजले जायला, तिथून वापस कसं यायचं? कोणी गाडीत बसवत नाही. तुम्हाला सांगतो, मी एका पोलिसाला म्हटलं, पोलिसाला नाही, ज्याच्या गळ्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा I D होता त्या माणसाला म्हटलं की दादा एक मिनटं मला जरा नेट देता का, चालत असेल तुमचं तर बघा बोललो. तर तो द्यायला तयार झाला. त्याच्या बाजूचा माणूस दुसरा महाराष्ट्र शासनाचा I D असणारा माणूस बोलतोय, ए चल चल चल. तो घाबरला. आता शासनाचा I D होता म्हणून त्या माणसाला मी नेट मागितलं ना, तर तो घाबरला. बरं ठीक आहे, एक पेट्रोल पंप लागला रस्त्यावर, त्या पेट्रोल पंपाचं वायफाय दिसलं, त्यांना मी म्हटलं दादा जरा इंटरनेटचं काम आहे, एका मिनटं लागेल, वायफाय फक्त देता का? तो नाही नाही नाही, कंपनीचं वायफाय आम्ही देऊ शकत नाही. त्याला मी काय समजावून सांगू? सहा सात वाजल्यापासून मला आत्तापर्यंत नऊ फोन आलेत. कुठून? बुलढाण्याचे आलेत, नाशिकचे, अमळनेर, नंदुरबार, मला नऊ फोन आलेत. सगळे काय म्हणतायत, दादा व्हिडिओ नाही आला तुमचा, दादा व्हिडिओ. अरे मी तुम्हाला काय सांगू, व्हिडिओ नाही आला. मी सहा वाजताच व्हिडिओ टाकलाय, सहा वाजल्यापासून वाट बघतोय, काहीच मला करता येत नाहीये. जर बाकीचे आता ज्यांनी ज्यांनी समजा तुम्ही एखाद्याचा व्हिडिओ बघितला असेल ना, त्याचं काय झालेलं आहे, तुम्हाला चेहरा ज्यांनी जर तुम्ही एक तुम्ही एखाद्याचा व्हिडिओ बघितला असेल ना, हे लोक व्हिडिओ काढतात आणि वापस घरी जातात निघून आपापल्या पुण्याला, ह्याला त्याला. मग त्यांना काय जातं, सोपं आहे त्यांना व्हिडिओ टाकायला. वारीत आहे, नेट बंद, काय फोन येतोय आता, झोपायला मिळणार, पाण्याची मिळणार, आपल्या घरी दुकान बंद करून गेलेले असतात. मी काय करायचं आता? तिथं मला परत पोहोचायला अकरा वाजणार, कुठं झोपू? त्यांना रँडमली साडे अकरा वाजता बारा वाजता डायरेक्ट कुणाच्या अंथरुणाशी जरी अंथरुण केलं तर लोक घाबरतात, संशयाने बघतात, ओरडतात, विचारतात कोण आहे काय आहे, मग तेही अशक्य आहे. आता मला भूक लागले, झोप लागले, मी काय करायचं सांगा बरं. हे करून आता हा व्हिडिओ आता मी आता रात्री अकरा नऊ दहा वाजता शूट करतोय, हा टाकायचा, आता हा अपलोड कधी होणार, तुम्ही कधी बघणार हा व्हिडिओ? दुपारी, संध्याकाळी, काय गॅरंटी मला माहिती नाही कधी व्हिडिओ होईल. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की आजपासून आता सगळं एरिया सगळं जंगल सुरू झालेलं आहे. आजपासून माझा कुठलाच वेळ व्हिडिओ वेळेत येणार नाही. मी रोज बनवणार, रोज टाकणार, जो इंटरनेट जसा घेईल तसा तुम्हाला मिळेल, त्याला मी काहीच करू शकत नाही. तुम्हाला जर काय करायचं असेल माझ्यासाठी तर माझ्यासाठी इंटरनेटची सुविधा करा. मला येऊन ॲडव्हान्समध्ये बुकिंग करून घरी या, जेवायला या, इंटरनेटवर मेसेज करा, घरी आहे ते ते काही करू नका, काही उपयोगाचं नाही. ते पैसे बिशे काही देऊ नका, पण माझं हे करा की मला इंटरनेट द्या. तुम्हाला व्हिडिओ पाहिजे, मला इंटरनेट पाहिजे. मला जे मी सकाळी काय सकाळी दूध पिलोय त्यांच्या घरी, सकाळी तुम्हाला सांगितलं मगाच्या व्हिडिओमध्ये, त्यांच्या घरी चहा दूध पिलोय, अर्धी चपाती खाल्ले, त्यावरच सकाळपासून मी काही खाल्लं नाही आहे. फक्त ते हा मेदूवडा खाल्ला तोच, दुपारी मेदूवडा खाल्ला, त्यावर काय होणार आहे माझा हालत सांगा बरं तुम्ही. भुकेने कळवळतोय जीव, हातपाय तडपडतोय. एक ते मी हा प्रॉब्लेम घेऊन गेलो शेवटी पोलिसांकडे. पोलिसांची जीप होती नऊ वाजता, ती साडेआठ वाजता भेटली मला त्या गावाच्या बाहेर. त्या म्हणलो सर काहीतरी मदत करा बोलते. बोल काय झालं? त्यांना सांगितलं अहो साहेब मला फोन येतात शंभर लोकांचे, इंटरनेट प्रॉब्लेम आहे, व्हिडिओ पाहिजेत लोक. मला रडायला लागलं, त्यांना सांगता सांगता मला रडू यायला लागला अक्षरशः. मग त्यांना कळेना माझा नेमका प्रॉब्लेम काय आहे, मी रडायला का आलंय मला. असा प्रॉब्लेम पोलिसांकडे कोणी घेऊन जात नाही ना की बाबा इंटरनेट नाही, हे न ते न ते ते पण घाबरले. शेवटी कसं बसं मग ते म्हणले चला आम्ही तुला पुढे सोडतो. मग त्यांनी मला तिथपर्यंत आणून सोडलं. आता त्यांनी सोडलं, त्यांचे उपकार आहेत, आता काय करू, पण इथं पण नेटच नाही ना शेवटी भाऊ, काय करू मी आता. आता कोणी वापस पण सोडणार नाही मला इथून, कोणीच गाडीत घेत पण नाही. असं नाही की माझा अवतार वगैरे ते तर आहे, दुस ती दुसरी बाजू, पहिली बाजू कोणाला इंटरेस्ट पण नाही एखाद्याला लिफ्ट देण्यामध्ये. काय वारी, काय कशाला वारीमध्ये काय आता काय बोलू मी ते वाईट शब्द.